महाराष्ट्रामध्ये शिक्षक आणि पदवीधर या दोन्ही मतदारसंघांमध्ये निवडणुकीची प्रक्रियेला आज सुरुवात त्या ठिकाणी होते. निवडणूक आयोगानं त्याबद्दलचं डिक्लेरेशन आज त्या ठिकाणी केलंय. महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः यामध्ये दोन्ही ठिकाणी इलेक्शन होणार आहे आणि महायुतीची फार मोठी ताकद या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहे. महायुतीचे नेते आदरणीय आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या निश्चितपणे पदवीधर असेल किंवा शिक्षक मतदारसंघातली सीट ही आमच्या विचाराच्या मंडळींना या ठिकाणी मिळण्यामध्ये कोणतीही अडचण या ठिकाणी आम्हाला दिसत नाही. आमचा विशेष प्रयत्न राहील की या मतदारसंघामधनं शिवसेनेला एक मतदारसंघ या ठिकाणी, शिक्षक मतदारसंघ या ठिकाणी राहावा, जेणेकरून आज एक चांगला काम करणारा युवक जो ज्यानं खऱ्या अर्थाने या चळवळीमध्ये विकासात्मक रचनात्मक काम उभं करत असताना लोकभावनेला हात घालत लोकांची आरोग्याची सुविधा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय, ते मंगेशजी चिवटे या मतदारसंघामधून इच्छुक आहेत आणि प्रामाणिक शिवसैनिक म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी रात्रंदिवस त्या ठिकाणी ते झटतायत, गोरगरिबांची सेवा करतायत आणि तसा एखादा उमदा उमेदवार, तरुण उमेदवार जर त्या ठिकाणी ह्या मतदारसंघामध्ये उभा राहिला तर निश्चितपणे शिवसेनेला बळ मिळेल, पर्यायीने महायुतीचे हात सुद्धा या निमित्तानं बळकट होतील आणि आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी निश्चितपणे याच्या बाबतीत पॉझिटिव्ह साहेबांचे संकेत येण्यासाठी प्रयत्न करू. शेवटी हा निर्णय सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी ते सर्व पक्षश्रेष्ठी घेणार आहेत, पण लोकभावनेचा निश्चितपणे ते आदर राखतील आणि यातनं खऱ्या अर्थानं एका नवीन उदयोन्मुख नेतृत्वाचा उदय या खऱ्या अर्थानं मतदारसंघातनं होईल असं आमची अपेक्षा आहे. मंगेश चिवटेंच्या निमित्तानं एक तरुण चेहरा या निमित्तानं त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी सरसावतोय आणि त्याला गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत, सर्वसामान्यांचे आशीर्वाद आहेत आणि ते खऱ्या अर्थानं आमदार म्हणून चांगली कामगिरी बजावतील असा विश्वास आम्हा सर्व या ठिकाणी लोकप्रतिनिधींचा आहे, कार्यकर्त्यांचा आहे आणि जनमानसाचा आहे. याचं येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे पक्षश्रेष्ठी विचार करा करतील असा विश्वास या ठिकाणी मी बाळगतो.